केदारनाथ म्हणजे हजारो भाविकांचं श्रद्धास्थान. पण 15 जून 2025 रोजी इथं एक काळजाला चिरणारी दुर्घटना घडली. एक हेलिकॉप्टर कोसळलं, त्यात सात प्रवाशांचा मृत्यू झाला. हेलिकॉप्टर तांत्रिकदृष्ट्या ठीक होतं. त्या दिवशी हवामानही सामान्य होतं. पण तरीही हा अपघात कसा झाला? याचं कारण आहे CFIT, म्हणजेच कंट्रोल फ्लाईट इंटू टेरन. चला बघूया यात नेमकं काय होतं. जेव्हा एखादं विमान किंवा हेलिकॉप्टर पूर्णपणे नियंत्रणात असतं, पण पायलटला धुक्यामुळे, कधी रडार किंवा GPS चुकल्यामुळे दिसत नाही आणि ते टेरेन म्हणजे जमिनीवर किंवा डोंगराळ पृष्ठभागावर आदळतं. त्यालाच म्हणतात CFIT. Kedarnath हे अतिशय अवघड टेरेनमध्ये आहे. अरुंद घाट, उंच डोंगर आणि हवामान तर तेथे झपाट्याने बदलतं. त्या दिवशी अचानक धुकं पसरलं आणि पायलटला समोरचा डोंगर दिसलाच नाही आणि हेच कारण ठरलं त्या अपघातामागचं. प्रशासनाने हेलिकॉप्टर सेवा तात्पुरत्या बंद केल्या आहेत आणि भविष्यात नवीन नियम येणार आहेत. आपण प्रवास करत असताना फक्त बुकिंग आणि फोटो पुरेसे नाहीत. हवामान, सुरक्षा आणि पायलट अनुभव यावरही लक्ष द्यायला हवं. या सात निरागस जीवांना आपण श्रद्धांजली वाहूया आणि अशी घटना पुन्हा घडू नये हीच प्रार्थना करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत.